हे बघा कापसाचं झाड, हे बघा त्याला बोंड. हे एकच झाड आहे, फांदे तीन प्रकारच्या फुटले त्याला. हे बघा एकच झाड आहे मित्रांनो, आवरत चौरत दाखल तरी एकच झाड आहे. हे इथपर्यंत फांदी आहे, याच्या बाजूचं दुसरं कापसाचं झाड आहे. बघा किती छान आहे कापूस. हे बघा, हे बघा कट्ट्यावरची तूर. थोड्या उडद्याच्या शेंगा कापसाच्या ओळीमध्ये होत्या, तोडून घेतल्या, कापून घेतल्या, त्यांना घरी जाऊन खुडायला जमते. हे बघा आमचा तिकडे एक मित्र गाय चारून राहिलाय बघा, हात दाखवू रे मित्रा. ते पा दिसायला का मित्रांनो, हे आमचा छोटा मित्र आहे, तिकडे गाय चारवायला आहे. हे बघा तुरीची कट्ट्यावरची वळ, इकडली पण कट्ट्यावरचीच वळ आहे तुरीची. हे बघा, आणि इकडे हे सगळा कापूस आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला माझ्या नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे तिकडं हळद आहे, हळदीतलं ते निंदन झालंय पण पुंजणी टाकणं चालू आहे बघा. लवकर लवकर हो दे रे बा, आणि आबाळे आले, लवकर लवकर हो देत राहा. चला मग ठेवतो यूट्यूब फॅमिली. पाणी भरपूर याय सारखं दिसायला, आभाळ पण भरपूर आलेलं आहे. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, बाय.